राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आठवणी थोड्या बाजूला ठेवूया आणि बोलूया एका वेगळ्या विषयावर. आपल्या घरात ती व्यक्ती आहे ज्या व्यक्तीसमोर आपण आपलं मन व्यक्त करत नाही किंवा आपल्या भावना ज्या आपल्याला खूप काही बोलायचं असतं परंतु ते व्यक्त होत नाही, कारण नजरेला नजर मिळताच मन अगदी भावूक होऊन जातं. माझ्याही सोबत असंच काहीतरी होतं, परंतु मी माझ्या रेसिपीजच्याद्वारे त्यांच्यापर्यंत माझ्या मनातल्या भावना पोहोचवण्याचं खूप प्रयत्न करते, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचतात की नाही मला तर नाही माहीत, पण आज दोन ओळी त्यांच्यासाठी. जबाबदाऱ्यांचं ओझं घेता घेता स्वप्न राहिली अधुरी, जबाबदाऱ्यांचं ओझं घेता घेता स्वप्न राहिली अधुरी. बास आता किती तो अट्टहास, किती ते काम, खूप झालं आता. स्वतःसाठी थोडं तरी जगा, किती घेणार त्या जबाबदाऱ्या. अगदी लहानपणापासून ते मोठं होईपर्यंत हाताच्या फोडासारखं जपलं तुम्ही, परंतु बास आता आम्हालाही काहीतरी करू द्या तुमच्यासाठी. तुम्ही तर आमचं काही ऐकत नाही, परंतु आम्हालाही कधी कधी वाटतं की ह्या सगळ्या जबाबदाऱ्यांमधून तुम्ही एक शांत वातावरणात आमच्यासोबत रमून जावं. आणि आता बास त्या जबाबदाऱ्या, जगा स्वतःसाठी पण. तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता माझ्या रेसिपीमधून त्या भावना पोचतायत की नाही हेही नक्की सांगा. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये सर्व साहित्य घेणार आहे. आता यामध्येच लसूण पाकळ्या चार घेणार आहे, त्या सोलून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं तुकडा घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून सोलून घेतलेला आहे. आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतली आहे. कोथिंबीरला थोडीशी माती असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. आणि मग पुसायचे तर तुम्ही पुसू शकता, नसेल पुसायची तर तशीच वापरा, काही हरकत नाही. आता आल्याचे एकदम बारीक तुकडे करायचेत. आल्याची टेस्ट या सूपमध्ये खूप छान लागते. तुम्हाला आलं आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण आता थंडीचे दिवस आहेत आणि आलं हे घशासाठी खूप छान असतं, फायदेशीर असतं, त्यामुळं आलं हे आवर्जून टाका. आणि त्यानंतर मी लसूण पण एकदम बारीक बारीक तुकडे करून घेते. लसूण हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे तेलामध्ये, त्यामुळे काय होईल, सूपला एक छान टेस्ट येईल. आणि जे ज्या वेळेस आहे ना लसूण गोल्डन ब्राऊन होतो ना त्यावेळेस त्याची खरी टेस्ट सूपमध्ये किंवा कोणत्याही जेवणात उतरते, त्यामुळे लसूण आहे ना खूप छान फ्राय करायचा आहे.
आणि हे बारीक चिरून झाल्यानंतर मी साईडला ठेवते. आता कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेते. आता कोथिंबीरचं सूप हे रेसिपी एवढी बेसिक आहे, जर तुमच्या घरामध्ये कोणती भाजी नसेल सूप करण्यासाठी आणि तुम्हाला जर एखादं सूप पिण्याची क्रेविंग झालेली असेल किंवा एखादं घरात व्यक्ती कोण आजारी असेल किंवा तोंडाला टेस्ट नाही आहे आणि म्हणजे अशक्तपणा आलेला असेल तर हे सूप आवर्जून प्या, कारण ह्या सूपामध्ये एवढी ताकद आहे की या सूपाच्या टेस्टमुळे तुमच्या तोंडाला इतकी चव येईल आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जेवण जाणार म्हणजे जाणारच, कारण हे सूप एवढं टेस्टी आहे आणि हे सूप एवढं हेल्दी आहे. कोथिंबीर एवढी हेल्दी आहे ती आपल्या जेवणामध्ये असायलाच पाहिजे. पण काय करायचं, महागाई एवढी वाढली आहे की कोथिंबीर कधी कधी आपण टाकत नाही जेवणामध्ये, पण महिन्यातून एकदा का होईना किंवा आठवड्यातून एकदा का होईना हे सूप नक्की करून प्या. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर हे प्यायलाच पाहिजे. आणि खूप बेसिक सूप असल्यामुळे याला जास्त काही मेहनत नाहीये. आता मी लिंबू पण स्वच्छ धुवून कापून घेते. मी अर्धाच लिंबू वापरणार आहे याच्यामध्ये आणि बिया काढून घेतल्या मी याच्या. आता मी गॅसवर एक छोटा पॅन ठेवते, भांडे ठेवते म्हणजे, आणि गॅसची फ्लेम चालू करते. आता गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवते या ठिकाणी, म्हणजे भांडं चांगलं गरम होईल. आणि गरम झाल्यानंतर मग यामध्ये दोन चमचे मी तेल टाकणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही तेल पण वापरू शकता, तूप पण वापरू शकता किंवा बटर वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. असं काही नाहीये तेल वापरायचे किंवा तूप किंवा बटर. आता मी तेल गरम झाल्यानंतर यामध्ये लसूण बारीक चिरलेला आहे तो आणि आलं जे बारीक चिरले ते यामध्ये टाकून घेते आणि याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करते. याचा सुगंध अगदी घराच्या बाहेर पण पसरला तरी चालेल, पण हे सूप आहे ना, वाव, एक नंबर लागतं. आणि मला हे लसूण आणि आल्याचा सुवास आहे ना इतका आवडतो ना, खूप आवडतो. आता मी थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि ह्याला पटकन म्हणजे कोथिंबीर टाकली आणि लगेच पाणी टाकले. जास्त वेळ मी कोथिंबीर फ्राय नाही केली तेलामध्ये. आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, असं काही नाहीये पाणी एवढंच टाकायचंय तेवढंच टाकायचंय, नो लिमिट्स. आणि याच्यामध्ये आता मी दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे माझ्या अंदाजाने, कारण वाया जाऊ नये म्हणून मी दोनच वाट्या टाकले. आणि त्यानंतर आता ह्याला बॉईल येऊन देणार आहे आणि मीठ पण टाकते चवीनुसार.
आणि हे छान बॉईल होईपर्यंत वेट करूया आपण. तुम्हाला कोणतं सूप आवडतं थंडीमध्ये प्यायला हे कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मी तशी रेसिपी आणेन त्याची. आता मी जी बारीक कोथिंबीर चिरली होती ना ती सगळी मी या सूपमध्ये टाकते, म्हणजे सॉरी पाण्यामध्ये टाकते आणि मग याला मस्त बॉईल होऊन देते. आता हे बॉईल होईपर्यंत आपण गप्पा मारूया थोड्याशा. मग काय म्हणता, थंडी कशी आहे तुमच्याकडे? थंडीत तुम्ही छान छान पदार्थ करून खाताय की नाही? आणि मला नक्की सांगा तुम्हाला काय अजून रेसिपीज बघायला आवडतील. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही मला काही कमेंट्स पण करत नाहीत, तर मग एखादी दुसरी कमेंट केली तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे मला तसा. तर कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळे मला कळेल की तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडणार आहे. आता हे छान बॉईल झाले. हे बॉईल झाल्यानंतर यामध्ये काळी मिरी पावडर मी पाव चमचा टाकले आणि पुन्हा एकदा मी ह्याला मिक्स केलेला आहे. आता काळी मिरी पावडर इथे खूप छान टेस्ट करते आणि काळी मिरी पावडर ही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण काळी मिरी पावडरनी तुम्हाला जर अपचन वगैरे झालं असेल किंवा असं पोटामध्ये गॅस वगैरे होत असेल तर मग आहे ना तुम्ही काळी मिरी पावडर थोडीशी यामध्ये टाकलीत की त्यामुळे तुमच्या पोटाला पण आराम मिळतो आणि घशाला पण खूप छान आराम मिळतो. आता कोथिंबीरचं सूप हे बॉईल झालेलं आहे आणि मी गॅसची फ्लेम या ठिकाणी बंद केल्यानंतर मी लिंबू पिळलेला आहे. लक्षात ठेवा, ही छोटीशी टीप आहे, गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच लिंबू पिळायचा आहे आणि लिंबू पिळल्यानंतर लगेच सर्व करूया आणि सूप प्यायला रेडी आहे. किती छान गरमागरम सूप आहे आणि किती फ्राय फ्रेश वाटतंय नाही का, बघायला पण इतकं छान वाटतंय ना सूप. तयार आहे कोथिंबीरचं सूप. चला मी तर आता मस्तपैकी कोथिंबीरचं सूप एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.